मराठी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर चांगदेव कुमटकर, राजेवाडी जामखेड चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. संतोष देशमुख सरपंच केज तालुक्यातील, आज त्यांचा खून झालेला आहे मित्रांनो. आणि हा 2-3 दिवस झालं, कुणीही दाबायचा प्रयत्न करू नये आणि दाबायचे प्रयत्नात नाही राहू. आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहू मित्रांनो. आणि सध्या सगळ्या मराठा समाजांनी एकत्र येऊन आज त्यांना ते आपला आपला भाऊ म्हणून मानित आहेत आणि त्यांना ते आपल्यातून नाहीत आज. ते आज त्यांनी जगाचा निरोप घेतला आणि त्यांना खूप हालअपेष्टा करून मारलेले आहे मित्रांनो. मी स्वतः जरांगे पाटील म्हणले त्यांच्या मुलबाळांना ही आपणच सगळं एकत्र आपलाच भाव होता आणि असं सांगण्यात जरांगे पाटलांचं खूप म्हणणे चांगले. जरांगे पाटील सारखा नेता आम्हाला भेटला आणि त्यांच्यामुळे खूपच भारी झालं. आज मराठी बांधवाला खूपच अभिमान आहे की जरांगे पाटील हा ताकदीत एकत्र करून आज समपणानेच मी प्रयत्न करीतो की ज्ञानेश्वर कुमटकरचे मी आज तुम्हाला खूपच मित्रांनो दबाव आणू नका. आपण त्यांना आपल्याला न्याय त्या संतोष देशमुखला न्याय दिला पाहिजे सगळे मिळून आणि दबाव देऊ नका कोणी. आणि मराठीचे असेच मुलं बळी देत राहिले तर कसं काय व्हायचं मराठी समाजाला? किती अवघड परिस्थिती आहे मित्रांनो. आज महाराष्ट्रात बिहारीसारखी खून व्हायला लागलेत. काय करायचं, सरकार लक्ष देत नाही, त्यांचे त्यांच्यातच चाललंय. आता आपण काय करायचं, अवघड होऊन बसलं मित्रांनो. खूपच प्रयत्न चालू आहे पण काय समजतच नाही. आणि मी ज्ञानेश्वर कुमटकर, आज आमच्या इथं बिबट्याचं प्रमाण वाढलंय मित्रांनो. खूपच परिस्थिती झाली मित्रांनो. बिबटे शेतकऱ्यांनी शेतात कसं पाणी द्यायचं आणि शेतात कसं पाणी द्यायचं आणि शेतात कसं पाणी द्यायचं मित्रांनो. असं तर बिबट्यांनी खूप माजले परिस्थिती होऊन बसली. आणि आज शेतकऱ्यांना इथं परांडा तालुक्यातील इथे खूपच एक घटना घडली की वाघाने अख्खीच त्या म्हणजे भूम तालुक्यातील धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यात मित्रांनो अक्कस पाठीमागं बिबट्याने 2 दात उमटले मित्रांनो. माझ्याकडे व्हिडिओ व्हायरल आहे. तर मित्रांनो खूपच परिस्थिती चालली आज. इकडं खून, तिकडं तिकडं इकडं बिबट्याचं प्रमाण, काय करायचं माणसाने, भीतीचं वातावरण झालेलं आहे सध्या. आणि मी तुमच्यासमोर जय जय हिंद, एक मराठा लाख मराठा.